श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण गुरुचरित्र अध्याय सहावा घेणार आहोत या अध्यायामध्ये दे आपण भरपूर छान माहिती घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉटपर्यंत नक्की ऐका असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर तुम्ही या चॅनलला श्री स्वामी समर्थ या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका उलस्य या ब्राह्मणाची पत्नी कैकई ही मोठी ईश्वर भक्त होती ती नित्य नित्यनियमाने शिवलिंगाचे पूजन करीत असे त्याशिवाय ती अन्नग्रहण करीत नसे एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्या सापडेना, ना शेवटी आपला वर्तभंग होऊ नये म्हणून तिने मातीचे शिवलिंग तयार केले व ती त्या मातीच्या शिवलिंगाची पूजा करू लागली त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला आईला नमस्कार करून त्याने मातेला विचारले तू कोणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस तेव्हा कैकई म्हणाली शिवलिंगाची पूजा केल्याने कैलास पद प्राप्त होते तेव्हा रावण म्हणाला मी तुझा पराक्रमी पुत्र असताना मृतकीच्या लिंगाची पूजा कशाला करते आहेस मी तुला कैलास प्रवतच आणून देतो रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली मी कैलासासह शंकर पार्वती यांना लवकरच लंकेत घेऊन येतो असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताजवळ आला आणि आपल्या वीस हाताचा जोर लावून कैलास पर्वत उपटू लागला शेवटी आपल्या दहा शिराचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला कैलासावरील देवगण भयभीत झाले पार्वती भिवून शंकराजवळ आली कैलासाला काय झाले अरे हदरे का बसता आहेत असे सगळेजण विचार करू लागले तेव्हा शंकर तिला म्हणाले तू चिंता करू नकोस रावण हा माझा भक्त भक्तीने खेळ करीत आहे हे ऐकून आपण सर्व देवगणाचे रक्षण करावे असे तिने शंकराला विनविले उमेची विनंती ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासाला दाब दिला त्यामुळे रावणाची दहा मस्तके व वीस हात पर्वत आणि जमिनीच्या सांध्यात अडकले त्यामुळे रावण भक्तीने विनवू लागला व आपल्याला ह्या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली तेव्हा रावण शंकराला म्हणाला कैलास पर्वत लंकेला न्यावा या कारणाने मी आलो आहे कारण शंकराची नित्यपूजा करावी असे माझ्या मातेचे व्रत आहे तेव्हा शंकर म्हणाला जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलात मी तुला माझे आत्मलिंग देतो तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे ज्याच्याजवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही याचे दर्शन घेतल्याशिवाय सर्व किंवा याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील परंतु हे तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठे ठेवू नकोस तुझ्या नगरी नेल्यानंतर तीन वर्षे तू या याची पूजा कर म्हणजे तुला ईश्वरप्र पद प्राप्त होईल हा सारा प्रकार देवर्षी नारदाला कळाला तो अत्यंत त्वरेने इंद्रलोकास गेला नारद इंद्राला म्हणाला शंकराने रावणाला अमरत्व दिले आहे लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे त्यामुळे तो आता अमर होणार हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाला नारदा आता यावर काय उपाय करायचा ते तू लवकर मला सुचव तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झालेला प्रकार ब्रह्मदेवाला त्यांनी सांगितला ब्रह्मदेव इंद्राला म्हणाला आपण लवकर वैकुंठाला जाऊन विष्णूला भेटूया तोच यावर निश्चितपणे काही उपाय सांगू शकेल तेथे नारायणाची भेट झाली तो सर्व वृत्तांत ऐकून संतप्त झाला देवकार्याचा नाश झाला असे म्हणून शंकराला भेटण्यास कैलासाला गेला आणि शंकराला म्हणाला आपण हे काय केलेत रावणासारख्या क्रूर देत्याला प्राणलिंग देऊन अमरत्व दिलेत त्यामुळे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करील विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला आणि विष्णू नारदाला म्हणाला रावणाला स्नान संध्या वेळेवर करण्याची सवय आहे तेव्हा तू पुढे जाऊन त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो त्याने गणेशाला बोलावून सांगितले रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात त्याने शंकराला फसून अतिशय महत्त्वाचे मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे तेव्हा तू बटूचे रूप घेऊन रावणाकडे जा शंकरांना त्याला प्राणलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे वाटेत सूर्यास्त होईल तेव्हा रावणाला साय संध्या करण्यासाठी ते प्रा प्राणलिंग कोणाकडे तरी द्यावे लागेल तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन ते आत्मलिंग सांभाळण्यासाठी घे रावण विश्वासाने देल, ते तुझ्याकडे देईल ते तू भूमीवर ठेव गणेश ब्रह्मचार्याच्या वेशात तिथे आला एका बाजू समिधा तोडीत असल्याचे भासवून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले रावणाला पाहून गणेश घाबरला व तेथून पळून जाऊ लागला तेव्हा राणे रावणाने त्याला अभय दिले रावण त्याच्याजवळ गेला त्याला विश्वासात घेऊन आपली संध्या होईपर्यंत लिंग हातात धरून ठेवण्यास सांगितले गणेशाने त्याची विनंती मान्य केली परंतु मी लहान आहे तेव्हा मला हे लिंग हातात घेऊन जास्त वेळ उभे राहता येणार नाही माझे हात दुखायला लागतील तेव्हा तुला तीन वेळा हाक मारेन तरी तू आला नाहीस तर आत्मलिंग हातातून खाली ठेवीन असे म्हणाला रावण अर्धे देत म असताना गणेशाने रावणास हाका मारण्यास सुरुवात केली परंतु रावण ध्यान करीत होता त्यामुळे तो तिन्ही हाका झाल्या तरी आला नाही शेवटी गणेशाने सर्व देवांना साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले हे समजताच रावणाने गणेशास मारायला सुरुवात केली मी माझ्या वडिलांना सांगतो असे सांगून गणेश तिथून निघून गेला रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला ते उचलले गेलेच नाही परंतु गोकर्णासारखे लांब झाले महाबळी रावणाचा उपाय चाललेला म्हणून या लिंगाला महाबळेश्वर असे म्हणतात पुढे ते गोकर्णक्षेत्र प्रख्यात झाले अशा प्रकारे आपला गुरुचरित्राचा अध्याय सव्वा समाप्त झाला आहे महाबळेश्वरचं हे स्थान कशा प्रकारे प्रसिद्ध झालं ते या कथेमध्ये सांगितलेलं आहे सर्वांनी ही कथा जरूर ऐकावी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ